नम्र विनंती आहे प्रशासनाला. मी बळवंत शिंदे, मौजे पळसगाव, तालुका नायगाव येथून बोलतो. या ठिकाणी प्रशासनाचं कुठलंच लक्ष नाही किंवा ग्रामपंचायतीचं नाही. ही कृत्रिम पाण्याचा ओला दुष्काळ निर्माण केलेला आहे गावामध्ये. ज्या ठिकाणी एका धनदांडग्याच्या शेतातली नाली गावात आणून सोडली, त्यामुळं दलित वस्तीमध्ये पाणी घुसलं. याला जबाबदार कोण आहे? त्याच्यावर बोलाय कोणी तयार आहे की नाही? या घरामध्ये गरिबाचे घर आहे. या घरातील माणसं कसं जगाव, काय खाव, कसं चूल पेटाव, हे टोंगळाभर पाणी या ठिकाणी आहे. या गरीबाच्या घरामध्ये जर गुडघाभर पाणी असेल, हे बघा, सर्व साहित्य, अन्नधान्य सगळं पाण्याखाली गेले. याला जबाबदार कोण आहे? प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. हा इंजिनियर कोण आहे? गावातील नाल्या करणारे इंजिनियर कोण आहेत? याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांच्यावर ठोस कारवाई झाली पाहिजे. कुठलाच साहित्य शिल्लक राहिलेलं नाही या ठिकाणी. बोला थोडस.
आमची गोरगरिबाची काहीच न्याय नाही. ज्याचं चालतं त्याचं आहे. आम्हाला घर नाही, काहीच नाही. आम्ही पाण्यात कसं खावा, काय नाही. लेकरं बाळा, कोंबडे, ढोरं सगळं आम्ही पाण्यामध्ये आणि आम्हाला खायला नाही. आम्ही आता बाजार बसून हा.
या ठिकाणी प्रशासनाला लक्ष दिलं पाहिजे. खायला सुद्धा अन्न नाही. पूर्ण अन्नधान्य पाण्यामध्ये गेलेलं आहे, पूर्ण साहित्य गेलेलं आहे.
छत्री कुठं इकडे इकडे छत्री बघू.
या ठिकाणी बघा, घरामध्ये एवढं पाणी घुसलंय.
बिमार लोक आहेत इकडे. हा.
हे बघा, बिमार व्यक्ती घरामध्ये आहेत पडून. हा? यांना दवाखाना नाही. प्रचंड अशी हाल या पळसगाव नगरीमध्ये चालू आहे.
मला बोल द्या पण.
हा बोला. हा दादा बोला. हा.
आज या ठिकाणी माझा दलित व मागासवर्गीय समाज कोण्या कोण्या परिस्थितीमधून आज इथे आपल्याकडे काय म्हणून पळसगावचं मी काय सांगू?
मी छत्री.
बाहेर गेल्यानंतर पळसगावचं नाव घेतलं तर कशा प्रकारे मी काय म्हणून हे बातमी गेल्यानंतर मी काय सांगू? त्या ठिकाणी प्रत्येकाने गावामध्ये प्रत्येकाने येऊन इथं बघलं पाहिजे आणि हे माऊली माझी काय परिस्थितीमध्ये आज दिस पडत आहे. हे वेळ आपल्यावर आली मित्रांनो, सगळ्यांना मिळून आपण इथं सहकार्य केलं पाहिजे आणि या संकटाशी झुंज दिलं पाहिजे. मी एवढंच बोलून माझे लोकांची.